नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 79 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7350 रुपये, कमाल दर भेटले 7450 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे परभणी, आवक आलेली 1680 क्विंटलची, किमान दर भेटले 7650 रुपये, कमाल दर भेटले 7910 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7815 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली 118 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 1050 54 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 988 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 68 क्विंटलची, किमान दर भेटले 7350 रुपये, कमाल दर भेटले 7600 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7475 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली 88 क्विंटलची, किमान दर भेटले 7300 रुपये, कमाल दर भेटले 8000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7650 रुपये. नंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 521 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7330 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मानवत, जात आहे लोकल, आवक आलेली 3000 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7920 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7875 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 1150 क्विंटलची, किमान दर भेटले 7300 रुपये, कमाल दर भेटले 7900 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7600 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल, आवक आलेली 2113 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 7551 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा, जात आहे लोकल, आवक आलेली 944 क्विंटलची, किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 7530 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6900 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.